नमस्कार, श्री SwamiSamarth. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहात साजरा केला जातो. हिंदू धर्मात व्रत आणि सणांना विशेष असं महत्त्व आहे. यापैकी एक म्हणजे वटसावित्री व्रत, जे विशेषतः विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी वैवाहिक जीवनासाठी करतात. हे व्रत स्त्रीशक्ती, समर्पण आणि प्रेमाचं प्रतीक मानले जाते. हे व्रत सावित्री आणि सत्यवान यांच्या कथेवर आधारित आहे, ज्यामध्ये सावित्रीने तिच्या तपश्चर्याने दृढ निश्चयाने यमराजाकडून तिच्या पतीचं जीवन परत मिळवले. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत केल्यामुळे तुमच्या पतीचं आयुष्य वाढते आणि वैवाहिक आयुष्य सुखी होते. तर सर्वांना वटपौर्णिमेच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी वटपौर्णिमेची पूजा कशी करावी, त्याचबरोबर तुमच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तरसुद्धा तुम्हाला मिळून जातील. जसं की मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर वडाची पूजा करावी का? सुतक जर तुम्हाला अचानक आलं तर सुतकामध्ये उपवास करावा का? सुतकामध्ये वडाची पूजा करता येत नाही तर नंतर कधी वडाची पूजा करावी? याचबरोबर गर्भवती महिला तुमच्या घरामध्ये असतील तर गर्भवती महिलांनी वटपौर्णिमेचं व्रत करावं का, किंवा वटपौर्णिमेचा जो उपवास असतो तो कसा करावा आणि कधी सोडावा? याचबरोबर वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कोणतं कोणतं साहित्य आपल्याला लागणार आहे, तसेच कोणत्या रंगाची साडी व बांगड्या वटपौर्णिमेला घालणं शुभ असतं, अशी बरीच काही माहिती मी या व्हिडिओच्या मध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटसावित्री व्रत केले जाते. यावर्षी वटपौर्णिमा दहा जून वार मंगळवार या दिवशी आलेले आहे. पौर्णिमा तिथी ही दहा तारखेला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि अकरा तारखेलाच दुपारी एक वाजून तीन मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यामुळे वटपौर्णिमेची म्हणजेच वडाची पूजा जी आहे ती आपल्याला दहा तारखेलाच करायची आहे. वटपौर्णिमा दहा जून मंगळवारी साजरी केली जाणार आहे. वडाची पूजा करण्याचा जो मुहूर्त तो दहा तारखेला सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटापासून ते दुपारी दोन वाजून पाच मिनिटापर्यंत आहे. या वेळेमध्ये आपल्याला वडाचं पूजन करायचं आहे. या दिवशी केलेल्या उपवासाचे आणि उपासनेचे जे फळ आहे तेव्हाच मिळते जेव्हा ते पूर्ण भक्ती, नियम आणि शिस्तीने केले जाते. वटसावित्री व्रताच्या दिवशी महिला उपवास करतात आणि वटवृक्षाची पूजा देखील करतात आणि हे वडाचे झाड त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक मानलं जातं. आता जाणून घेऊया की वटसावित्रीचा उपवास कसा करावा. तर बघा, उपवास हा प्रत्येक भागानुसार, शहरानुसार वेगवेगळ्या करण्याची पद्धत आहे. जसे की आमच्या भागामध्ये बघा की जोपर्यंत आपण वडाची पूजा करत नाही तोपर्यंत उपवास धरला जातो आणि वडाची पूजा करून जेव्हा आपण घरी येतो तेव्हा त्यानंतर जो काही पूर्णावरणाचा स्वयंपाक केला आहे तो जेवण करून उपवास जो आहे तो सोडला जातो. या व्यतिरिक्त बऱ्याच भागामध्ये दिवसभर वटसावित्रीचा उपवास केला जातो.
पूजा वगैरे जरी केली तरी सुद्धा दिवसभर उपवास ठेवला जातो आणि रात्री चंद्र उदय झाल्यानंतर किंवा सूर्य मावळल्यानंतर रात्री जेवण करून हा जो उपवास आहे तो सोडला जातो. तर तुम्ही वटसावित्रीचा उपवास जो आहे ते तुमच्या भागानुसार करायचा आहे. वडाची पूजा संपूर्ण विधी आता आपण जाणून घेऊया. या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे हे शेअर करणार आहे. तर सर्वात अगोदर वडाचं पूजन करण्यासाठी घरच्या घरी स्पेशली पूजन करण्यासाठी बरेच जण काय करतात की वडाच्या झाडाची फांदी तोडून आणतात, ती घरी एखाद्या कुंडीमध्ये रोवतात आणि त्याचं पूजन करतात. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपण त्या वडाच्या झाडाची फांदी तोडली म्हणजे त्यातून प्राण काढून घेतले आणि प्राण नसलेल्या फांदीचं पूजन करणं म्हणजे हे पूर्णपणे चुकीचं आहे. मग यासाठी बघा, वडाचं पूजन करण्यासाठी खरोखर तर वडाचं झाड हे आठ वर्षापेक्षा मोठं आहे, म्हणजे ज्याला लावून आठ वर्ष पूर्ण झालेले आहे आणि ज्या झाडाला वडाच्या पारंब्या आलेल्या आहेत, तर बघा वडाच्या झाडाला अशा पारंब्या आलेल्या वडाच्या झाडाचंच पूजन खरं तर करायचं असतं. पण आजकाल घरापासून खूप दूर दूर वडाची झाडं आहेत किंवा वडाचं झाडच नाही, मग अशा वेळेला काही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. म्हणून आपण जरी सणवार साजरे करतो तरी सुद्धा घरी जरी पूजा केली तरी सुद्धा वडाची फांदी आणून त्याचं पूजन करायचं नाहीये. मग अशा वेळेला तुम्ही काय करायचं, तर वडाचं पूजन करण्यासाठी तुम्ही जे काही नर्सरीमधून एखादं रोपटं वगैरे आणलेलं असेल तर ते तुमच्या घरामध्ये जिथे मोकळी जागा आहे तिथे एक पाट ठेवायचा आणि त्या पाटावर ही कुंडी ठेवायची आहे. त्या पाटाच्या भोवती रांगोळी तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि या वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करताना नवीन साडीच घालावी किंवा या रंगाचीच अशी तशी घालावी असं काही नाही. तुमच्या घरातील एखादी साडी असेल किंवा तुम्ही नवीन घेतलेली असेल तर ती तुम्ही घालू शकता, पण शक्यतो काठपदराची साडी घालण्याचा प्रयत्न करा. आणि हातामध्ये बांगड्या, कपाळाला टिकली, केस बांधायचे या छोट्या मोठ्या गोष्टी, हातावर मेहंदी काढायची, नेलपेंट लावायचं, या गोष्टी जरी आपण केल्या तरी सुद्धा पुरेसं आहे. म्हणजेच काय की हा अखंड सौभाग्याचा सण आहे. मग यासाठी जो काही साज शृंगार जो आहे तो या सणाला महिलांनी आवर्जून करावा. त्या पाटाभोवती रांगोळी काढून झाल्यानंतर आपल्याला स्वतःला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि सर्वात अगोदर तिथे दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावून झाल्यावर त्या दिव्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं, दिव्याला नमस्कार करायचा, फूल अर्पण करायचं आणि आता आपण पूजेला सुरुवात करायची आहे. पूजा करताना दीपपूजन झाल्यानंतर सुरुवातीला दोन विड्याची पानं त्या पाटावर जागा असेल तर तिथे किंवा समोर अजून एखादा दुसरा पाट वगैरे ठेवायचा किंवा समोर एखादं वस्त्र अंथरायचं आणि त्यावर दोन विड्याची पानं ठेवायची, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर एक सुपारी गणपती बाप्पा स्वरूप म्हणून ठेवायची किंवा देवघरातील गणपती तुम्ही ठेवला तरी सुद्धा चालतो. त्या गणपतीचं पूजन करून घ्यायचं. त्या गणपतीला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. लाल फुलं जर तुम्हाला दुर्वा मिळाल्या तर अर्पण करायचे आहेत.
गणपतीचं पूजन झाल्यानंतर जे झाड आहे वडाचं, तर त्या कुंडीला आणि त्या झाडाच्या फांदीला किंवा जे झाडाचं मूळ असतं तेथे हळदी कुंकू थोडंसं लावून घ्यायचं आहे. त्या झाडाला थोडंसं पाणी अर्पण करायचं, त्यानंतर थोडंसं चमचाभर दूध अर्पण करायचं, परत पाणी अर्पण करायचं आणि त्यानंतर वस्त्रमाळ म्हणजे ज्याला कापसाची माळ म्हटलं जातं ती कापसाची माळ अर्पण करायची. हार तुम्ही बनवलेला असेल तर तो हार अर्पण करायचा किंवा फूल अर्पण करायची. धूपदीप ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर सुती एक पांढरा धागा घ्यायचा आहे आणि तो क्लॉकवाईज म्हणजे जसं घड्याळाचा काटा फिरतो सरळ सात प्रदक्षिणा मारत मारत त्या झाडाला आपल्याला तो गुंडाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आंब्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा. सावित्रीची ओटी भरायची, ती ओटी समोर ठेवायची आणि त्यानंतर वडाची आरती करायची. वडाची आरती तुम्हाला यूट्यूबवरती सहज मिळून जाईल. सुरुवातीला गणपतीची आरती करायची आणि त्यानंतर वडाची आरती करून घ्यायची आणि आपल्याला नमस्कार करून घ्यायचा आहे वडाला. आता पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि मग जेव्हा तुमचा पूर्णवर्णाचा सगळा स्वयंपाक होईल मग त्यानंतर आपण नैवेद्य तुम्ही इथे दाखवला तरी सुद्धा चालतो. आणि हे पूजन झाल्यानंतर बऱ्याच भागामध्ये या दिवशी पतीचं औक्षण सुद्धा केलं जातं. तर तुमचं मिस्टर घरी असतील तर त्यांचं औक्षण करा, त्यांना ओवाळा, त्यांना नमस्कार करून त्यानंतरच मग आपला जो उपवास आहे ज्या वेळेला तुमच्याकडे सोडण्याची पद्धत आहे त्यानुसार तुम्हाला सोडायचा आहे. तर या प्रकारे घरच्या घरी सोपं अगदी या पद्धतीने आपण वटपौर्णिमेचं पूजन करू शकतो. बघा, आता आपण थोडक्यामध्ये वटपौर्णिमेचे नियम जाणून घेऊया. जो पहिला नियम आहे, वटपौर्णिमेला काळे आणि पांढरे कपडे घालू नका. सणासुदीच्या दिवशी लाल किंवा पिवळे कपडे शुभ मानले जातात. हे रंग ऊर्जा आणि शुभेच्छा याचं प्रतीक आहे. पण तुम्ही काळे आणि पांढऱ्या रंगाचे सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे किंवा साडी देखील घालू शकता. या रंगाचे कपडे नकारात्मकतेचे लक्षण मानले जातात, म्हणून ते टाळावेत आणि पांढऱ्या रंगाचे कपडे शक्यतो आपण अंत्यविधीलाच घालतो, म्हणून ते देखील घालू नये. या दिवशी चुकूनही वाईट वागू नका. या दिवशी कोणाशी कठोर शब्द बोलू नये किंवा वाईट वागू नये. विशेषतः महिलांनी उपवासाच्या दिवशी शांतपणे, संयमाने आणि प्रेमाने वागले पाहिजे. उपवासाची भावना सेवा, प्रेम आणि भक्तीवर आधारित असते. अशुद्धतेपासून दूर राहा. उपवासाच्या दिवशी शरीर आणि मनाच्या शुद्धतेकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. नंबर दोन, जेव्हा तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करायला जाता त्यावेळेस वटवृक्षाला जो धागा गुंडाळतात त्यांच्या सात फेऱ्या प्रदक्षिणा करून झाल्यावर तो धागा न तोडता तेथेच ठेवा. उरलेला धागा घरी आणू नका. तो धागा आपल्याला तिथे सोडून यायचा आहे, म्हणजे तो सूत बंडल तेथेच ठेवायचा आहे.
नंबर तीन, वटपौर्णिमेची पूजा करताना वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. झाडाची फांदी तोडून आणून त्याची पूजा करू नका. तुम्हाला जर मोठ्या झाडाची पूजा करायला जाणे शक्य नसेल तर तुम्ही छोटे का होईना पण मुळापासून उगवलेले झाड घरी आणून त्याची पूजा करायची आहे. पण चुकूनही झाडाच्या फांदीची पूजा करू नका. यामुळे पूजा केल्याचा कोणताही फायदा तुम्हाला होणार नाही. नंबर चार, वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करण्याआधी सुवासिनीचा जो साज असतो तो संपूर्ण घालायचा आहे. जसे की हिरव्या बांगड्या, कपाळाला टिकली, कुंकू, हळद किंवा इतरही ज्या सौभाग्याच्या वस्तू आहेत त्या सगळ्या घालायच्या आहेत. कारण हे व्रत आपण आपलं सौभाग्य टिकून राहावं, पतीचं आयुष्य वाढवण्यासाठी करतो. चुकूनही काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या देखील पूजेच्या वेळेस घालू नका. नंबर पाच, पूजेला जाताना शक्य असेल तर संपूर्ण पूजेचं साहित्य ताटामध्ये घेऊन जा. त्यावेळेसच आपली पूजा पूर्ण मनाने सफल होत आहे. हे एक आहे आणि एक नाही असे करू नका. शक्य असेल तेवढे संपूर्ण साहित्य पहिल्या दिवशीच जमवून ठेवा. नंबर सहा, व्रताच्या दिवशी जर मासिक पाळी आली असेल किंवा सूतक पडलं असेल तर तुम्ही हे व्रत करू शकता, परंतु झाडाची पूजा करायची नाही. बऱ्याच महिलांना वाटते की पाळीचा चौथ्या दिवशी केस धुतल्यानंतर आपण पूजाविधी करू शकतो, परंतु पाच किंवा सात दिवस झाल्यावरच खरं तर पूजा केली पाहिजे. ते तुमच्या मासिक धर्मावर अवलंबून आहे. जर तुम्हाला चार दिवस मासिक पाळी येत असेल, पाचव्या दिवशी येतच नसेल तर तुम्ही पाचव्या दिवशी पूजा करू शकता. पण जर तुमची मासिक पाळी पाच दिवसापेक्षा जास्त असेल तर तुम्ही सात दिवसानंतरच पूजा करू शकता. नंबर सात, तुमची ही पहिली वटपौर्णिमा असेल तर ती माहेरी जाऊन करावी असं शास्त्रात सांगितलं गेलं आहे. पहिल्या वटपौर्णिमेसाठी लागणारं साहित्यही माहेरचंच वापरावं असं देखील सांगितलं जातं. हे मी जे आहे ते वाचलेलं आहे ते तुम्हाला सांगितलं. तुम्ही माहेरी गेलं पाहिजे असं नाही, सासरे देखील करू शकता किंवा ज्याचा शास्त्रावर विश्वास असेल त्यांनी माहेरी देखील जाऊन पूजा करू शकता. नंबर आठ, गर्भवती महिला वटसावित्री व्रत ठेवू शकतात. तसेच सर्व महिलांनी या दिवशी वटवृक्षाची पूजा करावी आणि वडाला कच्चा धागा सात वेळा गुंडाळावा. यावेळी पतीसाठी प्रार्थना करावी. वटवृक्षाची प्रदक्षिणा किमान सात वेळा किंवा जास्तीत जास्त एकशे आठ वेळा करतात. नंबर नऊ, वटसावित्रीच्या पूजेसाठी त्यातील साहित्य नेहमी डाव्या बाजूला ठेवावे. हे अत्यंत शुभ मानले जाते. हे व्रत पतीसाठी ठेवलं जातं. या दिवशी कोणताही व्यवहार करताना काळजी घ्या. आपल्या जोडीदारासोबत वाद घालू नका आणि या दिवशी खोटं देखील बोलू नका. यामुळे व्रत सफल होणार नाही. नंबर दहा, वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित महिलांनी, सवाष्णी महिलांनी वडाची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. हा जो सण आहे तो पतीच्या दीर्घायुष्यासाठी आहे, आपल्या अखंड सौभाग्यासाठी आहे. मग अशा या मोठ्या सणाला जर तुम्हाला मासिक पाळी आली तर घाबरून जाऊ नका. मग मी पाळीमध्येच पूजा केली तर माझा आज चौथा दिवस आहे, मग मी डबल डोक्यावरून पाणी घेऊन पूजा केली तर बघा, असं काहीही करू नका.
तुम्हाला जर मासिक पाळी आली, जसं की पहिला, दुसरा, तिसरा दिवस तुमचा वटपौर्णिमेच्या दिवशी असेल, तर अशा वेळेला तुमच्या घरामध्ये इतर कोणी जेव्हा कथा वगैरे वाचतील तर त्या वेळेला तिथे बसून तुम्ही कथा वाचू शकता. तुमच्या घरातील इतर महिला जसं की तुमच्या सासूबाई असतील, तुमच्या जाऊबाई असतील, त्या जोपर्यंत पूजन करत नाहीत तोपर्यंत त्यांच्यासोबत आपण उपवास धरू शकतो आणि त्या जेव्हा जेवण करतील त्यावेळेला मनोमन आपण यमदेवांना स्मरण करून आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करून अर्ध्या दिवसाचा उपवास करून दुपारी जेवण करू शकतो. या दोन गोष्टी करू शकतो किंवा तुम्ही मोबाईलवर सुद्धा या दिवशी वटपौर्णिमेची कथा ऐकू शकता आणि यमदेवाचे स्मरण करून यमदेवाला पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करू शकता. पण या दिवशी माझा चौथा दिवस आहे, मी दोन वेळा डोक्यावरून स्नान करते आणि मग मी पूजा करते. तर बघा, असे बरेच जण तुम्हाला करायला सांगत असतील किंवा तुम्हालाही वाटत असेल, पण मासिक पाळीमध्ये दिवसाच्या महत्वापेक्षा जो आपला फ्लो असतो, जे आपल्याला ब्लडिंग होत असतं, त्याला जास्त महत्व आहे. भलेही वटपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या पाळीचा चौथा दिवस आहे, पण तुम्हाला फ्लो सुरू आहे, मग तुम्हाला जो फ्लो सुरू असताना तुम्ही दोनदा काही चारदा जर डोक्यावरून पाणी घेतलं तरी सुद्धा तुम्ही पूजा करणार नाही किंवा करू शकणार नाही, कारण तुम्हाला फ्लो सुरू आहे. मासिक पाळीचं कसं असतं, जोपर्यंत आपल्याला फ्लो आहे तोपर्यंत आपण पूजा पाठ, देवधर्म या गोष्टी करू शकत नाही. जे लोक पाळतात, जे लोक मानतात त्यांच्यासाठी मी सांगत आहे. जे लोक या गोष्टी मानतच नाहीत, पाळतच नाही, तर त्यांच्यासाठी मग ते काही करू शकतात. मासिक पाळी सुद्धा त्या काही गोष्टी करू शकतात, पण आपण पाळतो. माझ्यासारखेच तुम्ही एक समजून मी तुम्हाला सांगत आहे. चौथ्या दिवशी जर तुम्हाला फ्लो सुरू असेल तर तुम्ही ही पूजा करू शकत नाही. शक मग तुम्ही या पद्धतीने यमदेवाचे स्मरण करून त्यांना प्रार्थना करू शकता आणि कहाणी जी आहे ती तुम्ही ऐकू शकता, मोबाईलवर ऐकू शकता किंवा घरातील जेव्हा इतर मंडळी वाचतील त्यावेळेला तुम्ही ऐकली तरी सुद्धा चालू शकतं. आता समजा तुम्हाला सुतक पडलं, सुतक असतानाच वटपौर्णिमा आली, तर अशा वेळी सुद्धा तुम्ही पूजन करू शकत नाही. मग तुम्ही सेम या पद्धतीनेच कहाणी जी आहे ती तुम्ही मोबाईलवर ऐकू शकता, कारण तुमच्या घरातील इतर मंडळी सुद्धा कोणी कहाणी वाचू शकणार नाहीत. मग तुम्ही मोबाईलवर कथा ऐका आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी यमदेवाचं स्मरण करून प्रार्थना करू शकता. याचबरोबर विटाळ असेल तरी सुद्धा हेच आपल्याला करायचं आहे. नंबर अकरा, हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो की मी गर्भवती आहे, मी गरोदर आहे, मग गरोदर महिलांनी वडाची पूजा करावी का, वडाला प्रदक्षिणा घालाव्या का? तर बघा, सातव्या महिन्याच्या अगोदरपर्यंत तुम्ही वडाचं पूजन करू शकता. तुम्हाला जर उपवास ठेवायचा असेल तर डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलं असेल उपवास वगैरे ठेवायला, तुम्हाला तो झेपत असेल तर तुम्ही तो उपवास वगैरे ठेवू शकता. वडाची पूजा सुद्धा तुम्ही करू शकता आणि वडाला प्रदक्षिणा सुद्धा तुम्ही घालू शकता. पण तुम्ही एक गोष्ट टाळायची आहे, ती म्हणजे दुसऱ्याची ओटी तुम्हाला भरायची नाहीये.
कारण ऑलरेडी तुमची ओटी भरलेली आहे, तुमच्या ओटीमध्ये तुमचं बाळ आहे, मग तुम्ही दुसऱ्याची ओटी नाही भरू शकत. तुम्ही वडाची पूजा करू शकता पण कोणाची ओटी भरू नाही भरू शकत नाही. आणि समजा तुम्ही गरोदर आहात आणि तुम्हाला दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा कोणताही महिना सुरू असेल, तुम्हाला बेडरेस्ट सांगितलेले आहे, तुम्हाला कुठेही बाहेर नाही जायचं सांगितलं, तर अशा वेळेला तुम्ही पूजा नाही केली एक वर्ष तरीसुद्धा चालेल. पुढच्या वर्षी तुम्ही पूजन करू शकता. सेम मग तुम्ही मोबाईलवर किंवा घरातील तुमची इतर जी मंडळी महिला जे कथा वाचतील त्यावेळेला तुम्ही कथा ऐकू शकता आणि यमदेवांचे स्मरण करून त्यांना आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठी तुम्ही प्रार्थना करू शकता. बाकी तुम्हाला पूजेसाठी वडाच्या झाडापर्यंत जाणं वगैरे शक्य असेल तरच नक्की जाऊन तुम्ही पूजन करू शकता. नंबर बारा, जसं बघा नवरात्रीचे नऊ शुभ रंग असतात त्याचप्रमाणे वटसावित्रीचा कोणता शुभ रंग असतो का? या दिवशी विशिष्ट रंगाची साडी घातली जाते का? विशिष्ट रंगाच्या बांगड्या घातल्या जातात का? तर बघा असं काहीही नाही. हा सौभाग्यवती स्त्रियांचा सण आहे आणि अखंड सौभाग्यासाठी हे व्रत आपण करू शकतो. मग सौभाग्यवती स्त्रियांसाठी किंवा जे पूजाव्रत वैकल्ये जे शुभ किंवा मंगल समारंभामध्ये कोणते रंग वापरले जातात, लाल, पिवळा, हिरवा हे रंग जे आहेत ते आपण अखंड सौभाग्याचे रंग मानतो. मग या रंगाच्या साड्या ज्या आहेत त्या तुम्ही परिधान करू शकता. शक्यतो या सणाला या दिवशी या व्रताला साडीच परिधान करायची आहे, पण ते शक्य नाही झालं तरच मग तुमच्या लग्नामध्ये घेतलेला एखादा घागरा असेल, एखादा ड्रेस असेल किंवा तुमच्या मिस्टरांनी आवडीने त्यांच्या आवडीचा एखादा ड्रेस वगैरे घेतलेला असेल तर तो तुम्ही ड्रेस घालून पूजन देखील करू शकता. शेवटी काय आहे, मनामध्ये भावानी श्रद्धा असायला हवी आणि ती महत्त्वाची आहे. नंबर तेरा, त्याचबरोबर बांगड्यासुद्धा या दिवशी लाल हिरव्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा आणि त्यातली त्या त्या काचेच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. मेटलच्या, प्लॅस्टिकच्या किंवा फक्त एखादं ब्रेसलेट वगैरे या दिवशी घालू नका. तुम्ही कमीत कमी दोन दोन बांगड्या घाला, पण काचेच्या बांगड्या घाला आणि शक्यतो लाल किंवा हिरव्या रंगाच्या किंवा तुमच्या साडीला मॅचिंग असतील, तुमच्या ड्रेसला मॅचिंग असतील अशा बांगड्या घातल्या तरीसुद्धा चालू शकतं, पण त्या प्लॅस्टिकच्या किंवा मेटलच्या असू नये. तर मैत्रिणींना अजूनही वटपौर्णिमे संदर्भातील माहिती पुढील व्हिडिओमध्ये अजून देण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे आणि कमेंटमध्ये श्री SwamiSamarth ही नक्की लिहा. धन्यवाद. श्री SwamiSamarth. जय जय SwamiSamarth. रामकृष्ण हरी.